आहे आमच्या लग्नाची चौथी anniversary. Hello everyone, नमस्कार. मी सपना तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मी नवीन ड्रेस घातलेला आहे, छान अशी रेडी झाली आहे. तर त्याचं कारण असं की आज आहे आमच्या लग्नाची चौथी ॲनिव्हर्सरी आणि जरी ॲनिव्हर्सरी असली तरी मी काही सुट्टी घेतली नव्हती. ॲक्च्युली इव्हिनिंगलाच आम्ही सेलिब्रेशन करायचं ठरवलं आज. तर बघा, इथे फायनली ते आले होते घरी आणि मला म्हणाले की पटकन आवर, आपल्याला जायचं आहे आता, खूप ऑलरेडी लेट झालेला आहे. सो मी इथे पटकन आणि मी तर काय ऑलरेडी तयारच होते. त्यांना म्हटलं मग चला लवकरच जाऊया, म्हणजे थंडी पण असते रात्रीची आणि लवकर पण यायला होईल. तर आम्ही आलो आणि मी काय आज सुट्टी घेतली नव्हती, कारण ऑफिसमध्ये थोडासा इश्यू चालला होता आणि घ्यायची होती, पण मला घेऊच वाटली नाही सुट्टी. आणि माझा ड्रेस बघा, तुम्हाला दाखवते, आरशामध्ये दिसेल. आता काही एवढा व्यवस्थित दिसणार नाही, पण पुढे हॉटेलमध्ये गेल्यावर मी तुम्हाला दाखवते. तर बघा, रस्त्यातून जाता जाताना फक्त आम्ही प्लॅनिंग काय केलं होतं की जेवायचं बाहेर हॉटेलमध्ये, छान मस्त फोटोज वगैरे काढायचं आणि यायचं. पण मध्येच त्यांच्या डोक्यात काय विचार आला, ते म्हणाले की आपण केक घेऊया, आपली ॲनिव्हर्सरी आहे आणि वर्षातून एकदाच येते, तर हा दिवस परत येत नाही. तर मग मी म्हटलं एवढा मोठा केक आपण दोघंच खाणार त्या आणि जेवणार कसं, जेवण पण जाणार नाही. तर हे म्हणत होते नाही, ॲनिव्हर्सरी आहे तर केक तर पाहिजेच की. पण केक खाऊन एवढा मोठा, आणि आम्ही दोघंच होतो, आमच्यासोबत कोण दुसरं नव्हतंच. तर मग मी यांना म्हटलं की केक नको एवढा मोठा. हा रेडवाला केक आवडला होता खरं मला, पण नाही घेतला. आम्ही पेस्ट्रीज घेतली शेवटी, कारण कसं मग केक खाणार तर मग जेवणार काय मग. आणि माझं आणि रात्रीची जास्त काय एवढी मला तर काय भूक लागत नसते. आम्ही मग दोन पेस्ट्रीज घेतल्या फक्त आणि म्हटलं हॉटेलमध्ये जायचं आणि छान असं सेलिब्रेशन करायचं एकमेकांना भरवतानाच. आणि जाताना बघा हॉटेलमध्ये म्हणजे कोणत्या हॉटेलमध्ये जायचं हे आमचं कन्व्हर्सेशन सुरूच होतं. मी ह्यांना विचारत होते, ते मला विचारत होते. आणि पूर्ण पुण्यामध्ये ना हॉटेल शोधणंच खूप मुश्किल असतं आणि हॉटेल शोधायलाच वेळ जातो. पण शोधून शोधून शेवटी मग आम्ही आमच्या आवडत्या ठिकाणीच आलो, ज्याचं नाव आहे ओशन ग्रिल. आणि हे पुण्यामध्ये राहणाऱ्या लोकांना तुमच्यापैकी माहीतच असेल हे हॉटेल. तर हे बघा, हे किती छान इथे बाहेर डेकोरेशन वगैरे पण केलेलं आहे. सो फोटोज वगैरे पण काढू शकतो आहे म्हणून आम्ही नेहमी. आणि इथं जेवण पण खूप छान असतं एकदम, म्हणजे बजेटचा काही इश्यूच नाही आहे, तरी पण बजेटमध्ये बसून जातं आणि असं पोट भरून खाल्ल्यासारखं पण वाटतं. तर बघा, इथे आतमध्ये आलो आणि या ठिकाणी बघा किती छान डेकोरेशन केलेलं होतं त्यांनी. बल्बचा प्रकाश पण छान पडत होता आणि फोटो पण छान आले असते आणि इथे खुर्च्या पण छान होत्या. मी यांना म्हटलं की आपण तिथेच बसूया, पण ते म्हणाले की नको, इथे नको, आपण आतमध्ये बसूया.
आणि आतमध्ये तर काय मला आवडलंच नव्हतं बसायला, कारण इथल्या खुर्च्या होत्या ना त्या खूपच छोट्या होत्या आणि पाठी टेकून पण बसता येत नव्हतं. पण म्हटलं चला जाऊ दे. मग थोडा वेळ बसलो, म्हटलं असू दे, त्यांना तर इथंच बसायचं होतं. मग हे मला विचारत होते की काय खायचं, काय खायचं सांग. मग मी म्हटलं तुम्हीच ठरवा काय खायचं ते. मग शेवटी आम्ही फायनली बटर चिकन ऑर्डर केलं आणि रोटी. तेपर्यंत आम्ही इथे मस्त फोटोज व्हिडिओज काढत होतो. आणि हे बघून ना ते वेटरवाले काका होते, त्यांना पण माहिती झालं की आमची आज ॲनिव्हर्सरी आहे. तर मग त्यांनी पण आम्हाला विश केलं. आणि मग शेवटी आम्ही ते पेस्ट्री आणल्या होत्या. म्हटलं जेवण यायच्या आधी, जेवण येईपर्यंत आपण पेस्ट्री एकमेकांना भरवूया म्हणून मग आम्ही पेस्ट्री ओपन केली आणि इथे आम्ही एकमेकांना भरवतो आहे. आणि खरंच ही पेस्ट्री दिसायला छोटी वाटत होती मला दुकानामध्ये, पण ना ही खूपच मोठी आहे. आणि ते खाऊन ना माझं पोट एकदम फुल झालं, असं वाटलं की आता जेवणच नको. पण हे म्हणाले असं नको करू. आणि ती पेस्ट्रीची टेस्ट पण छान होती, मला अजून अजून खाऊसं वाटत होतं. हे म्हणत होते आधी नको खाऊ जास्त, नाही तर जेवणार नाहीस. आणि खरंच नेमके तसंच झालं, पेस्ट्री खाऊन पण भूकच म्हणजे असं लागल्यासारखं वाटतच नव्हतं. आणि इथे जेव्हा आम्ही दोघंच सेलिब्रेट करत होतो ना, तेव्हा मला मागच्या वर्षीची आठवण आली, कारण आम्ही मागच्या वर्षी माझ्यासोबत मम्मी पप्पा आम्ही सगळे मिळून लोणावळ्याला गेलो होतो आणि तिथे पावना डॅमला आम्ही राहिलो होतो टेंटमध्ये. तिथंच आम्ही ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट केली होती, खूप छान वाटलं होतं. आणि आता दोघंच सेलिब्रेट करतो तर मला म्हणजे एकसं वाटतच नव्हतं की सेलिब्रेशन करतो, एकटं एकटं वाटत होतं पूर्ण मला. आणि मागच्या वर्षी खूप छान सेलिब्रेट केली होती पावना डॅमला. पण यावर्षी ठरवलं की थंडीचे दिवस आहेत, जास्त थंडी खूपच आहे, सो बाहेर कुठे जायचं नाही तर आजारी पडायला होतं आहे. तर बघा इथे बटर चिकन पण आलं होतं आमचं, कांदा लिंबू, वाव मस्त, बघूनच तोंडाला केक खाऊनसुद्धा परत पाणी सुटलं. आणि इथे मी असा व्हिडिओ करत होते आणि व्हिडिओ करता करता अचानक एकदम तिरका व्हिडिओ झाला. मग हे म्हणाले मला थांब पुढे घे, मी करतो व्हिडिओ. म्हणजे ह्यांनी पण मग व्हिडिओमध्ये सहभाग घेतला आणि त्यांनी पण एक व्हिडिओ केला. मला हे बघून खूप छान वाटलं. माझ्या व्लॉगमध्ये सुद्धा त्यांनी बघा ॲक्टिंग केली. आणि इथे ते चिकन दाखवत होते, बटर चिकन बघा म्हणून, चुकून मोबाईल चिकनमध्येच पडला असता. आणि खरंच नंतर ते म्हणाले अगं चिकनमध्ये गेले पडेल बिडेल मोबाईल, जाऊ दे. छान असं जेवण झालं आणि त्यांनी आम्हाला बाउल्स आणून दिले होते गरम पाण्याचे, ज्याच्यामध्ये हात धुवायचे असतात. या बाउल्सकडे बघितलं ना की मला नेहमी पहिल्या वेळेची आठवण येते, जेव्हा हे बाउल्स माझ्यासमोर आम्ही हॉटेलमध्ये पुण्यामध्ये जेवलो होतो आणि हे बाउल्स माझ्यासमोर आणून ठेवले होते. तेव्हा मी यांना विचारलेलं होतं की हे काय करायचं, हे प्यायचं असतं का? तर हे खूप हसले होते, म्हणाले होते अगं हे प्यायचं नाही, ह्याच्यामध्ये हात धुवायचा असतो. तेव्हापासून हे जेव्हा पण हात धुताना ना मला म्हणतात सारखे, हे प्यायचं आहे ना, प्यायचं ना, असं चिडवतात सारखे. खूप म्हणजे खूप गंमत झाली होती तेव्हा. जेवण झालं आणि इथे स्वीटसुद्धा होतं. तर स्वीटमध्ये होते गुलाबजामुन आणि गुलाबजामुन तर खूप छान वाटलं. गुलाबजामुन त्याच्यामध्येच होते. आणि बघा जेवण झाल्यानंतर पण असं तिथून हलूसच वाटत नव्हतं. बघा किती छान इथे आतमध्ये पण बल्ब्स वगैरे लावले होते.
जेवायच्या नादात मी इथलं आतमधलं काही तुम्हाला व्हिडिओ नाही केला. आणि हो, तुम्हाला म्हटलं ना मी ड्रेस दाखवेन माझा, तर ह्यांना म्हटलं माझा व्हिडिओ करा. हे बघा माझा ड्रेस ह्या बल्बच्या प्रकाशामध्ये किती छान दिसतोय. आणि झालं मग शेवटी बाहेर आलो आणि हॉटेलच्या बाहेर पण डेकोरेशन केले. मी तुम्हाला बोलले इथे लायटिंग्स वगैरे लावल्यात, तर इथे येऊन मी फोटोज वगैरे काढले. इथे खूप छान वाटतं, व्हिडिओ पण केली. हे आमचं नेहमीचंच हॉटेल असल्यामुळे ना मी नेहमी आले की इथे काय डेकोरेशन असं नाही की प्रत्येक सणाला वगैरे केलेलं असतं, असं काही नाही. तर इथे ऑलरेडी त्यांनी करूनच ठेवलेलं असतं. छान असे फोटोज वगैरे काढले आणि मग फायनली आम्ही घरी जायला निघालो. तर बघा असं छोटंसं सेलिब्रेशन केलं आमचं ॲनिव्हर्सरीचं आम्ही, आणि 4 वर्ष झालेत आमच्या लग्नाला, चौथी ॲनिव्हर्सरी होती. तर तुम्हाला हे सेलिब्रेशन कसं वाटलं ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आहोत आम्ही घरी जेवून आणि खूप छान दिवस गेला. दिवस पण छान गेला आणि जेवण पण मस्त होतं. हॉटेल पण खूप छान होतं, डेकोरेशन वगैरे पण छान केलं होतं, त्यामुळे फोटोज वगैरे काढायला पण आले, म्हणजे मिळाले. तर असंच छोटंसंच सेलिब्रेशन केलं आम्ही. पेस्ट्री वगैरे घेतली होती. तर चला काय करायचं आता बघायला पाहिजे उद्याला भाजीला काय काय आहे. उद्या परत ऑफिस आहे, विकेंड आहे. मस्तपैकी फ्रेश होते आणि मूग भिजत ठेवते, म्हणजे मुगाची उसळ आणि चपाती होऊन जाईल उद्याला भाजीला. तर चला, कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ, कसा आवडला का नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.